नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आपण तीन जानेवारीला अंदाज दिलेला होता, त्यामध्ये पूर्ण जानेवारी महिन्यामध्ये थंडी कशी राहील. तर थंडी जानेवारीमध्ये संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये कडाक्याची थंडी राहील व त्यामध्ये संध्याकाळच्या तापमानामध्ये एक ते दोन अंश सेल्सिअसने तापमान कमी अधिक राहण्याची शक्यता काही दिवसामध्ये, म्हणजेच एखाद दिवस ढगाळ वातावरण जर या येत असते त्यामध्ये चार पाच दिवस कमी तापमान तर चार पाच दिवस जास्त तापमान अशी राहण्याची शक्यता. आणि एकंदर पाहिजे आपण तर कडाक्याची थंडी जानेवारी संपूर्ण जानेवारीमध्ये राहण्याची शक्यता आपण सांगितलं होतं. आणि आपण एक शेतकरी मित्रांनो एक अंदाज दिला होता की आपण दोन हजार चोवीस आणि पंचवीस म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारीमध्ये यावर्षी सरासरीपेक्षा थंडी जास्त राहण्याची शक्यता आहे यावर्षी, म्हणजेच सरासरीपेक्षा. आणि त्याप्रकारे जानेवारीमध्ये सुद्धा आज सध्या जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट आलेली आहे. आता सध्या जर पाहिलं आपण तर सध्या या या स्थितीला जर पाहिलं तर म्हणजेच आता सध्याचे दहा वाजलेले आहेत, तर दहा वाजता सुद्धा आज हिव वाजत आहे. अशा प्रकारे वातावरण असं जानेवारीमध्ये बऱ्याच थंड ढगाळ वातावरण असल्यामुळं थोडे वाज दहा वाजेपर्यंत ही थंडी वाजत आहे, पण संध्याकाळीच मात्र थंडी खूप आहे आणि दिवसासुद्धा तापमान सरासरीपेक्षा थोडेफार कमी प्रमाणामध्ये, म्हणजेच एक ते दोन अंश कमी प्रमाणामध्ये. आणि ढगाळ वातावरण जे आहे, आता ढगाळ वातावरणाच्या बातमी येत आहे सरासरीची, म्हणजेच ढगाळ वातावरण म्हणजे पाऊस येणार का आपल्या राज्यामध्ये. तर सध्या जर अकरा तारीखेस अकरा तारीख अकरा ते सोळा तारखेच्या दरम्यान दक्षिण भारत आणि उत्तर भारतामध्ये पाऊस पड पावसाची शक्यता त्यामध्ये आणि पाऊससुद्धा पडणार आहे तिथे. त्यामध्ये दक्षिण भारतामध्ये प्रामुख्याने केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये हलक्या स्वरूप हलक्या ते मध्यम स्वरूपाचा त्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडत आहे, पडण्याची शक्यता सुद्धा आहे त्यामध्ये, म्हणजेच पंधरा तारखेपर्यंत जास्तीत जास्त पंधरा तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि आपण इकडे जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये उत्तर भारतामध्ये दिल्ली, हरियाणा, पंजाब आणि राजस्थानच्या काही भागामध्ये, राजस्थानचा जो उत्तर भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मग आपल्या भा राज्यामध्ये पाऊस पडणार का? सध्या हल्ली जर बातमी येत आहेत की आपल्या राज्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे किंवा गारपीट होणार, पाऊस येणार, अशा बातमी येत आहेत. तर पाऊस आपल्या राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो यामध्ये आपल्या शेतकऱ्यांनी निश्चित राहायचं आहे की यामध्ये टरबूज उत्पादक पीक असतील, जे आता काही काही शेतकऱ्यांचे टरबूजसुद्धा कान पिकलेले आहेत, त्यामध्ये जे पूर्ण परिपक्व झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांना अवकाळी पावसाची खूप मोठी भीती असते. टरबूज उत्पादक असतील किंवा हरभरा उत्पादक आणि किंवा अन्य उत्पादक, द्राक्ष उत्पादक यांना. तर सध्या पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही, कुठेही पावसाची शक्यता नाही. यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही, त्यामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, तसेच पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, छत्रपती संभाजीनगर विभाग किंवा नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. फक्त ढगाळ वातावरण जे आहे ते अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, त्यामध्ये पण थंडी वाढल्यामुळे ढगाळ वातावरण हे थंडीची लाट असल्यामुळे ढगाळ वातावरण अशा प्रकारे राहते. पण यामध्ये पावसाची शक्यता नाही किंवा गारपीट होईल का, तर गारपिटीची सुद्धा कुठेही अजिबात शक्यता नाही, कुठेच गारपीट होण्याची शक्यता नाही. म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर आपल्या राज्यामध्ये प्रामुख्याने वातावरण जे आहे ते अंशतः ढगाळ वातावरण व ह्याच्यामध्ये पावसाची शक्यता नाही कुठेही, म्हणजेच कोरडे वातावरण राहणार आहे. आज झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.